दिनांक सतरा जानेवारी पासून सांगलीतील कल्पद्रुम ग्राउंड वर सुरू असलेल्या श्रीरामकथा व नामसंकीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात आणि रामकृष्ण हरीच्या गजरात हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत सुरू आहे या सोहळ्याच्या निमित्ताने धर्माच्या कार्याबरोबरच सामाजिक कार्यही साधले जावे हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून आज श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन सोहळा समितीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सदर शिबिराचे उद्घाटन राम श्री रामकथेचे प्रवक्ते परमपूज्य समाधान महाराज शर्मा यांच्या हस्ते करण्यात आले या शिबिराला रक्तदात्यांकडून उदंड प्रतिसाद मिळाला एकूण रक्तदात्यांनी रक्तदान केले श्री सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटलने रक्त संकलन केले रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रांचेही वितरण करण्यात आल्याची माहिती सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मनोहर भाई सारडा यांनी दिली उद्या दिनांक पंचवीस जानेवारी रोजी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहितीही कार्याध्यक्ष मनोहर यांनी दिली आहे सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी सुरू असलेल्या श्रीराम कथा नाम सोहळ्याचा आज सहावा दिवस आहे आज ब्लड डोनेशन हे सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये सुरुवात झाली अत्यंत संपूर्ण शहरामध्ये ब्लड डोनेशन चे कार्यक्रम सुरू असताना देखील जवळजवळ जो जो साठ एक लोकांनी आज आपल्या इथं ब्लड डोनेशन केलेलं आहे त्या सर्वांना समितीतर्फे धन्यवाद या कार्यक्रमाच्यामध्ये एक थोडासा बदल झालेला आहे सव्वीस तारखेला दुपारी जो नेहमीप्रमाणे अडीच ते सहा जी श्री समाधान महाराज शर्मा यांची कथा रामकथा होणार होती त्या कथेमध्ये थोडा वेळेत बदल केलेला आहे सकाळी आपण दहा ते दोन अशी वेळ केलेली आहे कारण त्या दिवशी संध्याकाळ जर उशीर झाला समाप्तीला तर रात्रीच्या कीर्तनाला थोडासा वेळ उतरतो त्यामुळे सम महाराजांनीच विनंती केली आहे की मी देखील आता अनाउन्समेंट करतो आणि दुसरी त्या दिवशी संध्याकाळच्या सत्राच्या ऐवजी सकाळच्या सत्रामध्ये कथा करूया त्यामुळे हरिपाठ हा संध्याकाळी होईल आणि कथा ही सकाळच्या सत्रात होईल सर्व नागरिक भक्तांना असलेल्या सर्व या कार्यक्रमामध्ये गेल्या सहा सात दिवसामध्ये ज्यानी ज्यानी हा आनंद घ्यायला लागलेत त्यांनी हजारो लोकांना हा मेसेज फॉरवर्ड करा की जेणेकरून सगळ्यांना माहीत पडेल नाहीतर असं होईल की एखाद्या वेळी लोक पुन्हा दुपारी कथा समजून येतील तर ते होऊ नये म्हणून मॅक्झिमम सर्व लोकांना विनंती आहे की आपण हा मेसेज फॉरवर्ड करावाचा कार्यक्रम आहे कुठला हा अत्यंत महत्वाची म्हणजे सर्व नागरिकांना आणखी एक नंबर विनंती आहे की आपले डॉक्टर किल्लेदार यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या सकाळी नऊ ते एक हा नेत्र तपासणी व त्यानंतर त्यांना दिल औषधं व त्यानंतर त्यांना लागणारा चष्मा एखाद्या व्यक्तीला जर ऑपरेशन देखील करायचं असेल तर ते आपल्या समितीतर्फे या ने डोळ्यांच्या बाबतीत विकार असलेल्या सर्वांना फ्री उपचार केलं जाईल उद्याला ज्यांना ज्यांना हा त्रास आहे किंवा ज्यांना डोळे तपासणी करायची आहे त्यामुळे सर्व नागरिक भक्तांना विनंती आहे की उद्याला ह्या उपक्रमाचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा